जय जवान जय किसान शिक्षण प्रसारक मंडळ कंधार संचलित शरदचंद्रजी पवार लॉ कॉलेज येथे नांदेड पोलीस अधीक्षक अविनाश कुमार तसेच नांदेड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर व संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील धोंडगे यांच्या हस्ते करिअर कौन्सिलिंग व नॅक कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित कार्यक्रमाच्या वेळी संस्थेच्या सरचिटणीस डॉक्टर ज्योती धोंडगे, प्राचार्य डॉक्टर बी एम अली, उपप्राचार्य डॉक्टर अमर संगू व कॉलेजमधील प्राध्यापकांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार व ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करताना सध्याच्या स्थितीत न्यायव्यवस्थेची माहिती, पोलीस व्यवस्थेतील अनुभव तसेच न्यायव्यवस्थेत कायद्याचा अभ्यास व आपले अनुभव विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य बी एम अली यांच्या मार्गदर्शनाखाली B S L, L L B, L M एलच्या विद्यार्थ्यांनी तसेच प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.